खरं तर आता आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो नारा आहे, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा, ही गोष्ट आताच्या प्रत्येक युवकाला या नेत्याने सांगणं गरजेचं आहे. पटेल पटेल हा नारा काही चांगला नाही, कारण की जाती जातीत तेढ निर्माण करण्याचं काम हे राजकारणी करत आहे. आणि आमचं हिंदुत्व, आमचं नेतृत्व आणि आमचा बाप छत्रपती शिवाजी महाराज. गुजराती आणि बिहारी येऊन सांगायचं नाही हिंदुत्व काय आहे. हिंदुत्व टिकवायचं फक्त महाराष्ट्रातल्या सर्व मराठ्यांनी आणि अस्मितेने जगणाऱ्या सर्व महाराष्ट्रातल्या माणसांनी. गुजराती येतोय, बिहार येतोय आणि आपल्याला हिंदुत्व शिकवतोय, हे काय बरोबर नाहीये. कारण की जे आपलं राजकारण बघायला गेलो तर आपण मराठ्यांनी ज्या पद्धतीने संघर्ष करून हिंदू निर्माण केलेला आहे, मुघल महाराजांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदुत्व निर्माण केलं. त्यानंतर मी येतो राजकारणावरती. आपल्या कराड दक्षिणमध्ये दोन दिग्गज बाबा आहेत. एका बाबाने एक 10 वर्ष सत्ता भोगली, दुसऱ्या बाबाने पण 10 वर्ष अविरत काम केलेलं आहे. पण आमच्यासारख्या युवकांचं रोजगाराचं काय? आज कराडमधील 70% युवक हा पुणे मुंबईमध्ये कामाला गेलेला आहे. आदरणीय आपले माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील, त्यानंतर अतुल बाबा असतील, या दोघांनी रोजगार निर्मिती कुठेही केलेली नाही. आता खरंच आपल्याला गरज आहे ते फक्त रोजगाराची. आणि मी आज या सभेत तुम्हाला एक शब्द देतो की मान्य श्री इंद्रजीत गुजर कॅप्टन यांच्या मार्फत 2024 ते 27 पर्यंत आपण कराड दक्षिणमध्ये कमीत कमी 2000 लोकांना रोजगार निर्मिती करण्याचं काम हे इंद्रजीत गुजर कॅप्टन यांच्या मार्फत करणार आहे. हे तुम्हाला मी एवढ्या ठामपणे का सांगतोय, कारण की त्यावरती आपण यंत्रणा आणि उपयोजना लावलेली आहे.
उमेदवार माननीय इंद्रजित गुजर साहेब कॅप्टन यांच्या प्रचाराच्या आज या ठिकाणी सांगता सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेसाठी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी साहेब आताच आपल्याला मनोगत व्यक्त करून गेले, परंतु कराड 207 मतदारसंघामध्ये प्रस्थापितांची हुकुमशाही मोडीत काढायची आपल्याला आणि गेले कित्येक वर्ष उमेदवार म्हणलं की घराणेशाहीच दिलेले आहे. सामान्य घरात उमेदवार दिला जात नाही. सामान्य लोकांना मताचा अधिकार करायचा अधिकार आहे, पण उमेदवार बनून राहायचा म्हणलं तर ती उमेदवारी कुठलाही मोठा पक्ष उमेदवार देत नाही. आणि खरोखर आजही एवढा दुपारचा वेळ असताना गुजर साहेबांच्यावर असणारं प्रेम हे साहेब दिसून येते की तुमच्या प्रेमापोटी एवढे लोक आले.
म्हणजे कुठलाही मोठा कारखाना नाही, फंड नाही, पैसा नाही, उद्योग नाही, पण एक सामान्य माणूस सामान्य कार्यकर्त्याला जवळ बसणारा म्हणून कॅप्टन साहेब तुम्ही आहेत आणि जनता तुमच्या पाठीशी आहे. खरोखरच आज बघितलं तर सगळीकडे सामान्य लोकांचं प्रेशर केलं जातंय. आमचा सामान्य कार्यकर्ता एखाद्या बैठकीला गेला, एखाद्या सभेला गेला तर दुसरीकडे टॉर्चर करतायत. पण आमची जनता ही भिणारी जनता नाही. आम्ही संविधानावर चालणारे सगळे सामान्य कार्यकर्ते आहे. संविधानात एवढी ताकद आहे आणि कुणीही कुणाला दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर प्रत्येक मत प्रत्येकाला अधिकार आहे. आज जगातला किती मोठा माणूस असला आणि किती लहान झोपडीतला असला तर एकाच मताचा त्यांना अधिकार आहे. त्यामुळे सामान्य जनतेने द्यायचं नाही. निवडणूक ही जनतेने हातात घेतलेलं आहे. आणि गुजर साहेब, मला असं वाटतंय आजची मला वाटतंय सांगता सभा आहे, पण निकाल असा घडेल की नक्कीच काहीतरी चमत्कार वाटतो या. का तर प्रत्येक ठिकाणी गुजर जाईल, कुठल्या खेडेगावात जाईल तिथं गुजर साहेबांचीच गाडी वाजते या. पाच तुळसर असू द्या, शिर्डी असू द्या, मालखेड असू द्या, दक्षिण मधलं एक एक गाव नाही की तिथं तुम्ही पोचलाय. आणि प्रत्येक गावागावात सामान्य कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करतोय. आणि मला वाटतंय कराड दक्षिण मतदारसंघ 260 मध्ये भावी आमदार इंद्रजित गुजर साहेब हे निश्चित असतील, मी आज विश्वास व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघाचे परिवर्तन महाशक्ती आघाडीचे उमेदवार स्वाभिमानी संघटनेचे मान्य इंद्रजित गुजर साहेब हे आता विधानसभेची निवडणूक आपल्या कराड दक्षिण मतदारसंघातून लढत आहेत. त्यांच्या बाबतीत जर थोडक्यात सांगायचं झालं तर त्यांच्या कुटुंबात पहिल्यापासून स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्या आजोबा यांनी स्वातंत्र्य सैनिक म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यानंतर त्यांचे वडील, त्यांनी अगदी डॉक्टर की आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांचं नाव आहे गुजर डॉक्टर साहेबांचं. अनेक पेशंटना कितीतरी वेळा त्यांनी मोफत इलाज सुद्धा दिलेला आहे. काही कुटुंबांच्या जर पैसे नसलं तरी काही कुटुंबाची त्यांनी बिलं सुद्धा माफ केलेले आहेत. त्यांच्याच पावलावरती पाऊल टाकून आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते इंद्रजित गुजर साहेब यांनी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अनेक लोकांना आता रोजगार सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. मला वाटतं 200 ते 225 लोक त्यांच्याकडे आता काम करत आहेत. असे सामाजिक कार्य करणारं आपल्या कराड दक्षिणमधील नेतृत्व आपण सर्वांनी जपायचं आहे व येणाऱ्या 20 तारखेला लिफाफा चिन्हासमोरील बटन दाबून माननीय इंद्रजित गुजर कॅप्टन साहेब यांना प्रचंड बहुमताने विजय करा, अशी मी कराड दक्षिणमधील सर्व सुज्ञ शेतकरी बंधू व सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो व मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडक्या नेत्याला विधानसभेत पाठवण्याची जबाबदारी आपण सर्वांनी उचलावी व येत्या 20 तारखेला लिफाफा या चिन्हासमोरील बटन दाबून आपले इंद्रजित गुजर साहेब यांना प्रचंड बहुमताने विजय करावं एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मोठ्या नेत्यांना भेटायचं म्हणलं की ह्याला फोन करा, त्याला फोन करा.
आपला सगळा फुटबॉल केला जातो तिथं. ही आपलं नेतृत्व असं सर्वसामान्य असल्यामुळे आपण डायरेक्ट साहेबांना फोन करू शकतो, साहेब बाबा माझी अशी अडचण आहे. त्यामुळं मी आपला सर्वांना विनंती करतो, इंद्रजीत गुजर साहेबांना आपण लिफाफा चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा आणि एक नवा इतिहास घडवूया. का तर आता या सगळ्या मोठ्या नेत्यांची मोठी नाटक म्हणलं तरी चालेल, सर्वसामान्याला ती किंमत देत नाही. सर्वसामान्य कार्यकर्ता त्यांना असा लाचार असल्यासारखा वाटतो. त्यामुळे त्यांना आपण आज इतिहास घडवून माननीय श्री इंद्रजीत गुजर साहेबांना लिफाफा चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करूया, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
त्यांच्याकडे किती पैसे आहेत हे बघून जर उमेदवारी तुम्ही देणार असाल तर अशा पक्षाच्या गरज नाही. आज अखंडपणे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं काम शेतमजुरासाठी, शेतकऱ्यासाठी धडपडणारे सर्वसामान्य आमचे आदरणीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवानंद अण्णा पाटील असू द्या किंवा आमचे तालुका अध्यक्ष बापूराव साळुंके असू द्या, आमचे कराड उत्तरचे तालुका अध्यक्ष प्रमोद जगदाळे असू द्या, अशी सर्वसामान्य कुटुंबातली कायम झगडणारी माणसं आहेत. आणि हे करत असताना गावगाड्यामधल्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये सुखाचं 4 दिवस आणण्याचं काम ह्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि त्याच आदर्श विचाराच्या प्रेरित होऊन आज आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन बघितलं, प्रत्येक कार्यालयामध्ये भ्रष्टाचारानं उग्र रूप धारण केलंय. कुठलंही काम बिना पैशाचं होत नाही, म्हणून माणसांना वाटतं की एक चांगले स्वच्छ चेहरे आणले पाहिजेत. आणि हा विचार पुढे करून आदरणीय राजू शेट्टी साहेबांना आम्ही इंद्रजीत गुजर कॅप्टन जे खेळामध्ये अत्यंत चांगलं रेकॉर्ड केलेलं काम आहे, त्याच्या अगोदर कराड नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेवक म्हणून चांगलं रेकॉर्ड केलेले त्यांची काम आहेत. आणि आता स्वाभिमानीच्या व्यासपीठावरून शेतकऱ्यांसाठी, सामान्यांसाठी, शेतमजुरासाठी, प्रत्येक घटकासाठी मला वाटते कष्टानं काम करणाऱ्या प्रत्येक पोट भरणाऱ्या व्यक्तीसाठी म्हणून एक साफ स्वच्छ चेहरा देण्याचं काम स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. आम्ही माणूस निवडला, पण निवडून देण्याचं काम हे आज आपण असंख्य मोठ्या संख्येने जमलेल्या मायमाऊल्या यांनी आशीर्वाद देऊन टपाल जे आपलं लिफाफा म्हणून चिन्ह आहे त्याच्या समोर 100% तुम्ही बटन दाबून प्रचंड बहुमताने कॅप्टन साहेबांना आपण 100% निवडून द्याल. त्यात आता
विजय करायचा आहे. ही ताकद आपली फार मोठी आहे. आज आपल्या समोर सगळे जे आहेत ते मतदार आहेत. असं कुठलीही माणसं नाहीत की बाबा ती बाहेर आणलेली, हे सगळे मतदार आहेत, ही मनाने आलेले सगळे काही आहेत. आणि प्रत्येकाच्या मागं दोन चार दोन चार मताची ताकद आहे. आणि ही ताकद आज आपण इंद्रजीत गुजर साहेबांच्या उभा केली आहे. आज आपण बघतोय की इंद्रजीत गुजरांचं काम गेले 20 वर्ष मी तर जवळ बघितलंय त्याला, मी जवळजवळ त्याला बघतोय तर रस्त्यावर उभा राहणारा माणूस गोरगरिबांच्यासाठी लोकांच्या तळमळीत असणारा आणि लोकांना मदत करण्याची भावना असणारा एक कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याला आज आपण प्रचंड मताने विजय करूया एवढंच बोलतो आणि थांबतो.